शिवाजीची काया, गणागोताची फुटू दे माया, लेकरात शिवाजीची काया, पोटी जन्माला
ताडे टॉयले.
तुला घेता येत नाही काय र नरसाळ्या?
घालावा शिवाजी, नको जाऊ देऊ जन्म
नाही काळी.
आई.
वाया. पोटी जन्माला घालावा शिवाजी, नको जाऊ देऊ जन्म वाया. जिजाऊचा करावा जप, जसा जन्मोजन्मीचा तप. जिजाऊचा करावा जप, जसा जन्मोजन्मीचा तप. भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता, भगवा डौलू दे सुखात आता.
तायडे, तुपल्या बापाला पाणी ठेवलं का?
अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा, हे राजा शिवरायाची गाथा. हे शिवा संभा जन्मावा तुझ्या पोटी, शिवा संभा जन्मावा तुझ्या पोटी, संता धनाची संगत मोठी, संता धनाची संगत मोठी, कशी अफजलाची फाडली छाती, मराठ्याच्या फौलादी मुठी. हे कशी अफजलाची फाडली.
अरे शंकर, धरली की लागणार तारीख?
हा, धरली ना.
तू काय दम खात नाही गडे. अरे नीट, नाही तर बोराळशीन सगळंच.
ते.
अरे तात्या, ते माग घेतलेले पैसे दे ना, बारशाचा कार्यक्रम आहे घरी.
हा, देतो ना मोरल्या हप्त्यात.
वड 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 वड, एकदा वड.
की बाबू दादा काय खोलेल तू?
मग सर म्हणा ये पुढं, तुला शिंगरीला चटका दे.
कुठं?
कामाला कुठं?
अरे कलेक्टरच्या पोटचा दिवस उगायच्या आताच ड्युटी चालू. आईचं नासक जर का तुझ्या बापाची पेंटच तिथे.
तुझ्या का त्याच्या?